एकच वादा, अरे जो नहीं करता समझौता.
ब्रँडेड दादा, खराखुरा दादा, पवार साहेबांचा दादा, आपला दादा, यांचा दादा, त्यांचा दादा, त्यांचा दादा, आपला दादा, सबका दादा. अरे एकच वादा, सबका दादा. रोहित दादा आगे बढ़ो, पवार साहब आगे बढ़ो, रोहित दादा आगे बढ़ो, पवार साहब आगे बढ़ो. जो नहीं करता समझौता, तुमचा दादा, यांचा दादा, ओ बच्चन का दादा, हात वरून बोला दादा दादा, त्यांचा दादा.
ओ कुमार सर, कुमार सर, अरे ओ कुमार सर, अरे यार कुमार सर, ओ कुमार सर, मध्ये डायरेक्ट.
खाली ठेव, खाली ठेव.
अहो ते पुढचे बघा. ओ कुमार सर,
Maharashtra प्रेम करणारे आहात, त्यामुळे आपण जी भूमिका उपोषणाची घेत आहात ती कृपा करून आपण उपोषण मागे घ्यावं.
बाबतीत आपण सगळं सहकार्य करत आहोत.
कुमार सर, अहो पाठी घ्या ना सर.
कारवाईच्या बाबतीत आपण प्रशासनाला सगळं सहकार्य करत आहोत. अधिकारी त्यांचं काम करत आहेत. अधिकाऱ्याच्या बद्दल आपल्याला कुठेही चुकीचं काही बोलायचं नाही. मी एकच सांगतो, जी काही कारवाई झाली, कशी झाली याबद्दल मी थोडंसं आपल्याला नंतर मी सांगेलच.
अहो तर ते पुढे येतात, मी काय सांगू, ऐकत नाही ते.
पण अधिकारी त्यांचं काम करत असताना कुणीही अधिकाऱ्यांच्या विरोधात इथं घोषणा देऊ नये अशी विनंती.
अहो पुढे कुमार सर आहेत सर, हे बघा. अहो मागे घ्या ना सर. ते ऐकत नाही.
दुसरं, एक स्वाभिमानी Maharashtra चा नागरिक म्हणून, Maharashtra चा एक नागरिक म्हणून आपल्याला जी काही माहिती आणि सहकार्य ईडीला असेल नाही तर सर्व इतर ज्या संस्था आहेत त्यांना जे करायचे ते आपण करत आहोत.
अहो सर, मला नाही भेटत त्यांना. अरे ये तो
कुठेही याच्यामध्ये आपण राजकारण करत नाही, सहकार्य करत आहोत. फाईल माहिती जी कुठली द्यायची आहे सगळी माहिती आपण त्यांना दिलेली आहे.
अहो सर,
त्यामुळे आपण काहीतरी चुकीचं केलंय
अहो सर, तुम्ही पण पुढे.
याच्याबद्दल तुम्ही मनामध्ये कुणीही शंका आणू नका. तुम्हाला आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण आधी व्यवसायामध्ये आलेलो आहे आणि नंतर राजकारणात आलेलो आहे. अनेक लोक आधी राजकारणात आलेले आहेत आणि नंतर व्यवसायामध्ये आलेले आहेत. त्यामुळे आपण प्रामाणिकपणे जो व्यवसाय केलेला आहे त्यामुळे कोणाच्या मनामध्ये कुठलीही शंका तुम्ही ठेवू नका.
कशाला धरला, भाषण देत आहेत ते.
जे सहकार्य आपण करायचं आहे ते आपण करत आहोत. त्यामुळे कृपा करून मला सगळ्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांना विनंती करायची, स्वाभिमानी Maharashtra च्या नागरिकांना विनंती करायची की कुठेही धक्काबुक्की होऊ नये.
हो.
पोलीस प्रशासन आपल्याला सहकार्य करण्यासाठी इथं आलेलं आहे, त्यांची काळजी घेण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आणि आज जे काही सहकार्य केल्यानंतर जेव्हा मी बाहेर येईल तेव्हा नक्कीच आपल्या सर्वांशी मी चर्चा करेन. त्यामुळे शांततेत आजचा दिवस आपण सर्वांनी काढावा अशी आदरणीय पवार साहेबांकडनं आणि माझ्याकडनं सुद्धा मी विनंती आपल्या सर्वांना करतो.
कुमार सर, तुमचाच मोबाईल वर यायला लागला आता सर.
त्यामुळे आता अधिकाऱ्यांकडे मला जावं लागेल माहिती देण्यासाठी, मी तिथे जाईल. त्यामुळे आपण आपापली काळजी घ्या आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या राज्य सरकारच्या ज्या काही मालमत्ता आहेत, बॅरिकेड असू द्या नाहीतर इतरही ज्या काही गोष्टी असतील त्याला कुणीही हात लावू नका. त्याबद्दलची काळजी आपण सर्वजण घ्याल असा विश्वास व्यक्त करतो आणि अधिकाऱ्यांना जे कुठलं सहकार्य करायचंय, माहिती द्यायची ती देण्यासाठी मी आपल्या सर्वांची परवानगी घेऊन तिथे जात आहे.
अरे यार कुमार सर, हो सर, तुम्ही पण वर वर यायला लागले हो.
धन्यवाद.
ने केस बंद कर दिया है.
नाही, इलेक्शन ते तुम्ही जे EOW ने जो रिपोर्ट दिलेला आहे ची माहिती मीडियाच्या माध्यमातून आम्हाला काल परवा कळाली आणि ती कळाल्यानंतर मी जे काय वकिलांशी बोललो, त्यांच्याकडनं काय गोष्टी समजून घेतल्या, त्या सगळ्यांचं मत होतं की जेव्हा क्लिअरन्स रिपोर्ट हा EOWकडनं सबमिट केला जातो, त्याच्या मागे खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टिगेशन केलं जातं. 2 वर्ष, 1 वर्ष, बराच काळ झाल्यानंतर क्लोजर रिपोर्ट हा फाईल केला जातो. आणि जर 19 तारखेला मला नोटीस आली जानेवारीला आणि 20 तारखेला, 20 जानेवारीला हा क्लोजर रिपोर्ट झालेला आहे. आता आम्ही थोडंसं कोर्टात पत्र देऊन तो जो रिपोर्ट आहे तो करण्याचा प्रयत्न करत आहोत.
दादा, जसा निवडणुका जवळ येत आहे,
नाही, ह्याचा होऊ बोललेलो आहे. झाल्यानंतर थोडी प्रक्रिया असते आणि ती लागेल. पण एक आहे की मुंबई पोलीस आणि हे सरकार काय आमचं सरकार नाही, हे तसं बघितलं तर आम्ही विरोधात आहोत. आणि या सरकारने आणि तिथं असणाऱ्या पोलिसांनी जेव्हा हा रिपोर्ट फाईल केला, म्हणजे सरकारला आणि तिथं या कारवाईमध्ये कुठेही काय नाही आहे असं वाटतं. आणि आम्ही हेच म्हणतोय की या कारवाईमध्ये कुठे नाही आणि त्याच्यामध्ये जो PIL file केली त्याच्यामध्ये सुद्धा माझं नाव नव्हतं, माझ्या कंपनीचं नाव नव्हतं. पण शेवटी आपण एक स्वाभिमानी नागरिक आहोत, सहकार्य करण्याची भूमिका ही आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे ईडीने आम्हाला समन्स दिलं असलं तर अधिकारी त्यांचं काम करतायत, त्यांना जे काही सपोर्ट आणि डॉक्युमेंट द्यावे लागतात ते आम्ही देत आहोत. From media, EOW has filed report on 19th January, the notice and on the EOW has filed the clearance in the case. So from the media that it has been filed. Officially try to get the report, and when we get the report, we'll study the report.